नरसिंगवाडी पाटीजवळ टेम्पोची नादुरुस्त अवस्थेत थांबलेल्या कंटेनरला धडक, टेम्पोमधील जखमीचा उपचारादरम्यान मृत्यू. लातूर उदगीर राज्यमार्गावरील नरसिंगवाडी पाटीजवळ समोरून आडवे येणाऱ्या दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात भरधाव वेगात असलेला आयशर टेम्पोची पोकलेन घेऊन नादुरुस्त अवस्थेत थांबलेल्या कंटेनरला जोराची धडक दिली. टेम्पोमधील एकजण गंभीर जखमी झाल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा अपघात मंगळवारी 3 जून रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडला. निंगप्पा इरप्पा पाटील, वय 50 वर्ष, राहणार सोलापूर असे मृत व्यक्तींचे नाव आहे. सोलापूरवरून उदगीरकडे शेंगदाणा भरून येणारा आयशर टेम्पो KA 28 AB 3413 या क्रमांकाचा टेम्पो नरसिंगवाडी पाटीजवळ येताच समोरून दुचाकी आडवी आल्याने दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टेम्पोची पोकलेन घेऊन नादुरुस्त अवस्थेत थांबलेल्या कंटेनरला पाठीमागून जोराची धडक बसली. या अपघातात टेम्पोत बसलेले निंगप्पा पाटील यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उदगीर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांचा उपचारादरम्यान रात्री 7च्या सुमारास मृत्यू झाला. या प्रकरणी घटनास्थळी उदगीर ग्रामीण पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.